आज या ठिकाणी मुंबई या ठिकाणी इंदू मिल या जागेवरती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारक त्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. ते स्मारक कशा पद्धतीने असेल आणि स्मारकामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. पुतळ्याचं काम दिल्ली गाझियाबाद या ठिकाणी पुतळाकार राम सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी त्या पुतळ्याचं काम चालू आहे. काम किती टक्के आणि कशा पद्धतीने चालू आहे तो पाणी दौरा आज या ठिकाणी करण्यात आलेले. माझ्या काम करत असताना किंवा या ठिकाणी आल्यानंतर अनिल सुतार म्हणून या जे पुतळा बनवतात राम सुतार यांचे ते चिरंजीव आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी काम चालू आहे. आता जर पाणी करत असताना खरं तर पुतळ्याचा जो भाग आहे म्हणजे पायदळीपासून तर पूर्ण पुतळा हा 450 फूट उंचीचा पुतळा या ठिकाणी बनवण्यात येणार आहे. आता प्रथमदर्शनी जो पुतळा या ठिकाणी बनवण्याचं काम चालू आहे त्याचं बूट कशा पद्धतीने बाबासाहेबांचा केला पाहिजे त्याचं काम आता सध्या सुरुवात आहे. 65 फूट लांब आणि 35 फूट रुंद असं त्या बुटाचं स्वरूप असणार आहे आणि जवळजवळ 2000 टन
नाही, 20 टन.
20 टन त्या ठिकाणी ते मटेरियल वापरण्यात येणार आहे. संपूर्ण जर माहिती घेतली तर त्या अशी निदर्शनास आलेली की संपूर्ण पुतळ्याचं काम म्हणजे पायदळीपासून तर पूर्ण पुतळा उभा करेपर्यंत जवळजवळ त्यांचा अंदाज असा आहे की डिसेंबर 2026पर्यंत या पुतळ्याचं काम पूर्ण होईल. जवळजवळ 1200 कोटी रुपये मला वाटतं त्याला खर्च शासनाच्या वतीने दाखवण्यात आलेला आहे आणि शापूरजी पालम आणि MMRDच्या मार्फत म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी काम चालू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. ज्या पद्धतीने पुतळा करण्याचं काम चालू आहे तर मला वाटतं की हा पुतळा इंदू मिल या ठिकाणी जर बसवण्यात आला आणि तो पुतळा पाहण्यासाठी येणारी जी महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या बाहेरील किंवा देशातून जे नागरिक त्या ठिकाणी दर्शनासाठी येणार आहेत ते नक्कीच ज्यांनी हा पुतळा तयार केला आहे त्यांचं कौतुक केले जाईल.